नमस्कार मंडळी मी सुनील आपण हा सुनील न्यूज सूरजचा तो कॉल रेकॉर्ड फार होतोय प्रचंड व्हायरल सूरजची कॉल रेकॉर्डिंग होत आहे व्हायरल भोळ्या बाबड्या सूरजला तुम्ही बघू शकता आख्खा महाराष्ट्र सध्या ओळखत आहे कारण तो बिग बॉसमध्ये गेलेला आहे त्याची सध्याला जी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे ती तुम्ही बघा आणि त्याचा भोळा स्वभाव पहा आणि तुम्ही सूरजसाठी त्याला सपोर्ट करा त्याला अख्ख्या महाराष्ट्राची सपोर्टची गरज आहे बघा तुम्हीच काय आहे कॉल कोणी हॅलो आणि हॅलो सूरज ना ते गावी माझं सांगोला माहिती का सांगोला uh. सांगोल्याला ओपनिंग होत कधी आता बारा तारखेला शूजच शॉप आहे त्याचं ओपनिंग होत शूज शूज बूट बूट बुटवर हा लांब होत की आता सध्या कुठं राहतो तू बर मग मग सांगोला जवळ तर आहे दीड तास लागतं फक्त आता बघा लांब तरी कशा वर्षी बसने या टू व्हीलर या फोर व्हीलर तुमचं बघायला लागतं की मॅडम म्हणजे तुम्ही जर स्वतः करून आले तर आम्ही डिझेलचे पैसे देणारच आहे ना हा मग ते म्हणते मी बघायला मला किती बोलते हा बर आणि त्याच फी काय करणार फीस किती घेणार काय सांगू शकता का तुम्ही सांगा तुमचं असेल ना फीस एवढं घेऊ शकतो तिथून बोलू ना असं नाही तुमचं बोला मग मी परत तुम्ही गप नाही ना गप नाही बसणार मला करायचंय तुमच्याकडून ओपनिंग मी तुमचा म्हणून तर कशाला कॉल केला बर मी तुम्हाला पाठीमागच्या दोन तीन दिवसापासून कॉल करते तुम्ही कॉल रिसीवच नाही करत फोन मी नाही उठल हा ग बर सांगा ना फीजचं सा। तुम्ही सांगा तुम्ही सांगा ना मला तुमचं नाही सांगता येणार ना? म्हणजे तुम्ही किती घेता असं काहीतरी असेल ना पहिलं घेतलं असेल ना कुणाकडून आता लांब आहे ना लांबचा येण्याजाण्याचा तर खर्च आम्हीच देतो ना मी तीच घेतो पण आता तुम्ही म्हणताय मानल्या वीस करीन कमी कर वीस खूप होतंय हो बरं की आता लांब आहे हो मॅडम पण तुम्ही जाण्याचा खर्च आमच्याकडे एक तर मी लोन काढून दुकान टाकले आता बघ ना तुम्हीच बघा किती किलोमीटर पडतय अंदाजे बारा बारामती सांगोला मला बघायला पण कसं म्हणजे मला फीस तरी सांगा ना आपण जायचं काहीतरी ऍडजस्टमेंट करून घेऊ आधी हे बघू द्या मग मी सांगेन तुम्हाला किती किती नव्वद किलोमीटर भरते बघा बारा मध्ये सांगोला माझ्या मॅप आहे ना माझ्याकडे सांगते त्यामुळं पण जायचं तर आणायचं तुम्हाला आमची गाडी असेल किंवा डिझेल देऊ ना मग तुम्ही सांगा आता किती मी ना दहा ते अकरा हजार देऊ शकते तुम्हाला काय वाटत सांगोला <laughs> इथून किती लांब आहे बाई एक दीड तास लागतो जास्त पण नाही किती लांब तीनशे चारशे लांब कस काय होईल पुन्हा ते सांगोला अडीचशे किलोमीटर आहे आमचे इकडे शंभर किलोमीटर हा मग मी सांगतो काय ना तुम्हाला नव्वद ते शंभर किलोमीटर पडते साली तीनशे म्हणतोय काही सांगतो काय अडीचशे आणि आपल्याला किती कोणा पडतोय शंभर किलोमीटर पडतय बारामती मी आता पुण्यावरून येते ना अच्छा हॅलो हा हॅलो काय करायचं तुम्ही फिजच बोला आपण पेट्रोलचे तर पैसे देणारच आहोत ना काय तुम्ही अडीचशे तीनशे सांगताय जणू काय सांगोला ते मुंबईला जायचंय नाही आता तीच सांगितलं तुम्हाला ते तुम्हाला पण बघा मी सांगते तुम्हाला कारण मी बारामतीवरूनच पुण्याला येते <laughs> तुम्ही पण आता तर आपलं पीच सांगा मग आपण किलोमीटरच बघू मग पीच आता तुम्ही म्हणताय मानल्या तुम्हाला वेळ आहे का बारायला जायचंय आपल्याला ओपनिंग शूज बूट कधी ओकनिंग कधी बारा तारखेला दिवस आहे का तुम्हाला बारा तारखेला त्याला काय मला टायमिंग नसतो पण आता तुमच्यासाठी यायला लागला आम्हाला ठीक आहे ठीक आहे मला फीच सांगा ना कन्फर्म काय सांग आता पण सांगितलं की बघा एकदा तीस म्हणताय एकदा वीस म्हणताय परत पंधरा म्हणताय आता कमी केलं की मॅडम वीस पसर आम्ही पण पैसे टाकतोय म्हणल्यानंतर आम्हाला पण थोडस सपोर्ट करा तुमचा तुम्ही फेमस आहे म्हणून आम्ही कॉल केलाय मॅडम तुम्हाला सपोर्ट आहे माझा कधी सपोर्ट आहे मग आल्यानंतर काय रील्स वगैरे बनवू शकतो ना म्हणजे प्रमोशन करण्यासाठी नाही फक्त ओपनिंग करून जाणार काय बनवायचं रील्स म्हणजे दुकानाचं वगैरे आयडी ला मेन्शन करू शकता ना तुमच्या ची आयडी आहे ना त्याच्यावरती टाकू शकता ना व्हिडिओ टाकणार ना मग हो हो किती टाक चाल तरी एक दोन एक दोन वय चालतंय मग जास्त नाही टाकू शकत मी जास्त टाकू शकतो म्हणजे प्रमोशन थोडक्यात ना ठीक आहे ठीक आहे बघा आता तुम्ही किलोमीटर तुम्ही पण काढा कोणाला तरी विचारून आणि मग मी पण काढते आणि किलोमीटरचं काय आपण काय पेट्रोलचे पैसे मी आम्हीच देणार आहे म्हणजे येण्या जाण्याचा खर्च असतो आमच्याकडे ना आणि आता फक्त ओपनिंगची फीज तुमची त्याचं पंधरा म्हणताय ना तुम्ही आणि दोन व्हिडिओ तुमच्या आयडीला पोस्ट करणार तुमच्या दुकानाच हा आमच्या शॉपच बर ठीक आहे मी डिस्कस करते म्हणजे विचारते आता सगळ्यांना व्यवस्थित आणि मग तुम्हाला कन्फर्म कॉल करून सांगते तुम्ही बिकाला आणि तुम्हाला मी कधी बघितलंय का तुम्ही कॉल केलाय मला म्हणजे कोणाकोन घेऊन नंबर हां नंबर कोणाकोन घेतला आता नंबर राव तुमचं सगळ्यांकडे असं कसं काय म्हणताय तुम्ही नाही कशाला मी नंबर माझा हो तुमचे जे म्हणजे रील स्टार आहेत ना भरपूर त्यांच्याकडूनच आ... घेतला मला तुमच्याकडून ओपनिंग करायचं होतं मी मागितल्यानंतर त्यांनी दिला ठीक आहे म्हणजे ओपनिंग साठी त्यांना पण वाटत आ... तुम्हाला सपोर्ट करावा करा ना मॅडम तुम्ही सपोर्ट केला आम्ही तुमच्या दुकानाच्या सारखं बनवतलं हा दा था का किती वेळ थांबणार पंधरा मिनिट अर्धा तास काय लय तास कशाला थांबवताय येईल की दोन एरिया बनवलं की देखील भेटतो ना ओपनिंग नाही करणार तुम्ही मग ओपनिंग करतच की दोन एरिया बनवायचे नाही राहायचं हो हो ठीक आहे जेवणाचा काय तुम्हाला खर्च द्यावा लागेल ना आम्हाला क द्यायचं ना मॅडम काय मी आता दीड तास यायला मग जेवण ठीक आहे नाश्ता पाणी देऊ शकतो आम्ही नाश्ता पाणी बघा कमीच आता तुम्हीच बघा नाही तुम्ही सांगा जेवण पाणी द्यायचं असेल तर देतो काय प्रॉब्लेम नाही आता सांगा ना बघा किती वेळ झालं तुम्ही इतक्या लांबून लांबून बोलताय इथून लांबच आहे मॅडम खोट बोलत नाही लांब सांगूल हा ती कुठं येत सांगोल पंढरपूर जवळ आहे पंढरपूरच्या पण आलीकडे ह्या साईडला वेळापूर पासन मधून शॉर्टकट जावं लागत पंढरपूरला ला तुम्ही एकदा अं आलते का हो ते आमचा पिक्चर होता ना मोस्ट संडी हा का हो तुम्ही पिक्चर मध्ये काम केलंय का अहो तुम्ही युट्यूब ला सांग का फक्त मोस्ट त्याच्यात बघा टेलर येलेलं आपलं आयला लेस फेमस झाले मग म्हणायचं आपलं असं एक गाव नाही तिथं सुरत नावाचं गोलीगत नावाचं एकदा बोलून दाखवा आम्हाला पण गोलीगत तिथं तुम्ही फेमस आहे आमच्या गावामध्ये माहिती का तुम्ही फेमस आहे आमच्या गावामध्ये गुलीगत गुलीगत नावाने ओळखतात तुम्हाला म्हणलं आता पिक्चर मध्ये किती काम केले थोडं कि झास पूर्ण पिक्चर जायची काय सांगता हिरो होते काय तुम्ही नाही आपलं मित्र हिरोल जिगली काय म्हणले छान छान कारी अरे बाहेर अहो तुम्ही युट्युबला काही टाका माझं नाव बघा किती दिस येते आपले नाव चालू केले का युट्यूब मी आता टाकणार नाही मी चालू एक टाकलंय फक्त बोला टाकला आता कळलं नाही चालू सपोर्ट नसतो मॅडम सपोर्ट आपण लय मोठा झालं हो कसला सपोर्ट पाहिजे एवढे फॅन लोक आहेत तुम्हाला एवढी लाईक करते आणि सपोर्ट लोकांचा आहे तुम्हाला दुसऱ्यांचा घेऊन काय करायचंय का आपण दुसऱ्याचे जेवाव नाही आपल्याला स्वतःचा माहिती तुम्हाला आपल्याला एक माणूस असा पाहिजे कि तिने आता मी मंगल करणार नाही माझी बायको बायको आली ना चांगली शिकलेली तर तिने अख्ख मॅनेज केलं पाहिजे माझं इंस्टाग्राम परत फेसबुक युट्यूब अशी म्हणजे जोरीदार बॅटली ना करून टाकणार नाही आपण डायलॉग मग तुम्हाला मॅनेज नाही करता येत मला कसं येत मॅडम मला वाचायला आला येत ना असं आहे मी आपला माझा स्वभाव असा आहे साधा सिंपल हा व्हिडिओ मधून दिसतो तुमचा सिंपल स्वभाव नाही मी कसं येले चाले का करतो लोकांना हसवायसाठी मला असं नाही की मी असं का बॉम्ब बोलतो तसलं काय नाही मी फक्त लोकांना हसवायसाठी पोट धरून असं करतो नाही तर मला गरज नाही कर करायचं पण हे चांगलं काम करताय ना, ना ला, तुम्ही नाही हो लॉयर बोलतोय खरं खरं बोलतोय मी असं काम आहे लोकांना हसवणं मग तीच कि नाराजपणा दूर करतोय तीच किती ती ती बार आहे लोकांचं मी हो आणि आजची लोक नाराज असतात गावाकडचे खास करून तुम्ही काय शेती करता की नाही का फक्त व्हिडिओ वगैरे हो मॅडम आम्हाला शेती नाही कोणतं एकच आहे मम्मी पप्पा नाही बहिणी पास आहेत पण ती त्यांच्या गावाला आता सांगा मी कस मला पोट पाण्याला लागतं का नाही तुम्हीच बघा आता मी आमची दिवी मरे माता तिथं मी जगतो कस तरी निवड नारळ खाऊन कधी आमच्या इथे तुम्हाला फोटो वाटत असेल ना लोकांना वाटत एवढंही मोठं झालं तसं काय नाही मी किती मोठा झालो ना डागात नसणार पाय जेमने वाचणार देणार ठेवा कोण साधा सिंपल मग आता स्वयंपाक करायला कोण असत करून खातोय आणि बहिणी जवळ राहत होते ना स्टार्टिंग ला तुम्ही राहत होत पण आता नको म्हणलं बहिणीला जात द्यायला तिथं खाल्लं की तिथं साधलं तो म्हणलं वाचलं चालायचं म्हणलं नको ते असं झाले का मला तुमचं मेन गाव सांगा ना का मेन बारामतीच आहे येन बारामती नाही मग जिजुलीचे आहेत मोरगाव तिथं अरे मोरगाव मधले का तुम्ही तुम्ही जिजुली आला ना हा तिथं ते तिथं आल्यावर मग तिथून तर लय जवळ घर आहे आमचं आता काय भेट जर कन्फर्म झाले तर भेट होईलच नाहीतर ना कधी भेट घेऊ आपण कॉल तेवढं उचलला पण कधी आलत का इकडे आमच्या इकडे मोरगाव वरनच आय थिंक जाता ना गावाला पंढरपूरला ते निरा वगैरे फलटन बरोबर का माहिती तुमच्याकडे पोरी ना लग्न करायला नाही ना आमच्याकडे पोरी कुठल्यावर पंढरपूरला भरपूर भेटल बर जाऊ द्या द्या त्यांच्याकडे मला फायनल करू द्या हॅलो हा बर ठीक आहे मी करते तुम्हाला कॉल करते करा मॅडम कॉल हो हो फोन उचला तेवढा हा हा मेसेज करतो बघा व्हॉट्सअपला हो हो चालेल चालेल